हा व्हिडिओ काढला असावा अशी शक्यता व्यक्त केली असं आहे की तो व्हिडिओ कुणी काढला ते शिमारा त्याच्या खोडात मला जाण्याची आवश्यकता नाही तो खोड सभापती महोदय एका ठिकाणी चौकशी करतीलच तो काय विषय नाही परंतु त्याच्यामध्ये एवढं विशेष काही नव्हतं की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या शंकरांचा भावना दुखवतील किंवा त्याच्यामुळे आता छावा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये भावना दुखवतील असं कुठल्याही प्रकारचं काहीही नव्हतं काहीही असं व्हिडिओ आपण केलेलं नाही मी आतापर्यंत शंकरांच्या संदर्भात महाराष्ट्रात इतके निर्णय घेतले त्या संदर्भामध्ये कुणी काही या ठिकाणी भाष्य केलेलं नाही आणि फक्त ज्या ज्याचा शेतकऱ्याशी संबंध नाही अशा गोष्टीच फक्त मीडियामध्ये दाखवल्या गेल्या त्यामुळे या संदर्भामध्ये जे जे दोषी असतील त्या सर्वांचे शिड्या चेक करायचे ज्या सर्वांनी याच्या पाठीमागचा सूत्रधार बोर्ड आहे कुणी कोणी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे त्या सगळी चौकशी एकदा होऊन जाते एकदा होऊन जाऊ द्या वारंवार वारंवार कृषी मंत्री म्हणून जे काय मीडियाच्या समोर आणलं जातं या संदर्भातली संपूर्ण चौकशी मुख्यमंत्री महोदयांनी करावी असं मी माझं स्वतःच पत्र राज्यपाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सभापती आणि अध्यक्ष या चौघांना देणार नाही सांगितलं की मी ज्या दिवशी हाऊस मध्ये माझं काम होतं सहा वाजता हाऊसचा टाइम होता माझं लक्ष्मी होती आणि मला माझ्या ओएसडी कडनं किंवा कोणाकडे तरी माहिती मागवायची असेल ते एस एम एस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी येता येत नाही त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागवला होता मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेच तो गेम आला तो गेम वाहूक होतो एक एक तो तो गेम गेम येत स्काईप करता आला नाही कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टीकोनातून स्काईप कसं करायचं मला कळत नव्हतं पण नंतर तो स्काईप केलेला आहे पण स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही त्यामुळे कशा प्रकारचं तो त्याचे गेम येतात वारंवार सारखे तो काय एकच गेम येत नाही आतापर्यंत मोबाईल वरती तुम्ही मोबाईल काढले तर जी मध्ये आपण चालू आहे त्यामुळे मोबाईल मध्ये कुठलाही गेम पटकन लगेच होतात पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात पण स्काईपवरती तीस सेकंद होत नाही आणि हा अठरा सेकंदाचा फक्त फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करतो तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले कारण नेहमी अजून त्याच्यामध्ये काही संबंध नव्हता आणि ते खेळण्याचा पूर्ण खेळ का दाखाव नाही त्यांनी पूर्ण ज्या ठिकाणी दाखवलं असतं तर आपल्या लक्षात आलं असतं मीडियाच्या आणि मार्क्सच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाही आहे त्यामुळे मी आता माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष विधानसभा या चौकांना लिखित पत्र देणार आहे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी जर मी ऑनलाईन रंगी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कुणी एका निवेदन करावं या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीला न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेल पण साहेब मला मुख्यमंत्री असेल फोन आले काही चर्चा राजीनामा देण्यासारखं घडलं काय राजीनामा देण्यासारखं घडलं काय मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे मी चोर केलेला आहे शेतकऱ्यांचा निर्णय घेतलेला आहे माझी माझी पाचशे बी गोटिकाशी आहे काय झालं काय असं एक एक फक्त फोटो त्याचा व्हिडिओ करायला विरोधकांनी त्यांना तर मी कोर्टात खेचणार जे आम्ही लावा दाखल करणार आहे आणि त्यांनी जी माझी बदनामी केली आहे महाराष्ट्रामध्ये एक मीडियावाल्यांनी काही टाकलं टाकलं तिथे खालील प्रतिक्रिया आता माझा पाय तिरपा पडला लगेच मी जरा कृषी मंत्री यांचा पडला अरे पाय तिरपा पडला तरी कशामुळे पडला खड्डा वाचवायला गेला की काय पण खड्डा वाचवायला गेले सांगितलं तरी तुम्ही लई दांडू तुम्हाला पाहिजे खड्डा कोण जाय हा महानगरपालिका तुम्ही आधीच दिले का भारत तर एमएसआरटीसीच आहे का अभियानसीच आहे का एम एम आर आहे का भई अशा प्रकारे प्रश्न अनेक निर्माण होतात आणि एवढं करून मग खाली प्रतिका देणार काय लिहितात प्रतिका करतो हा दारूच केलेला असेल दुसरा म्हणतो नाही सकाळची वेळ दिसते हा सकाळी जाऊ हे खाजा केलेला असेल बाजूला बाई दिसते फोटोमध्ये त्या बाईकडे बघत असेल म्हणून पाय पडला असेल म्हणजे छोटा प्रश्न आहे पाय पडला तर त्याच्यामध्ये का पाय किरपा पडला खड्ड्यामुळे आमचा पाय फिरपा पडला खड्डा भरण्याच्या आधी तेड दोनच विषय विषयमंत्री निधन केलं होतं त्यावर देखील टीका झाली होती नेमकं तुम्हाला त्यावेळेला काय म्हणायचं होतं काय त्याचा अर्थ असं का असं आहे शेतकऱ्यांनी एक रुपये शासन घेतलं शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन बिगारी कोणी शासन शेतकरी नाही पण त्याचा निर्णय आमचा उत्ता केलेला आहे त्यामुळे एक रुपयाची किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाच लाख बोगस आज या ठिकाणी सापडले का काळात सापडले मी ते बोगस आज तात्काळ रद्द केले आणि नव्याने घोषणा केल्या मा माझ्या आतापर्यंत कमीत कमी बावन्न जे आम्ही निघाले इतक्या घोषणा केल्या मी नवीन इतके काम कृषी कार्यामध्ये गेले महाराष्ट्राच्या जा कानात जाऊन आलो मी शेतावर जाऊन आलो बांधावर जाऊन आलो अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो के ज्या संशोधन केंद्रामध्ये सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचं मी या ठिकाणी आतापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही एक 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 संशोधन केंद्रावर गेलेला नाही मी विद्यापीठाने जाऊन भेटी दिल्या संशोधन केंद्राला जाऊन भेटी दिला शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिल्या त्यांच्या अडचणी समजून घेतल्या त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले फी आर माझाच आहे प्रत्येक गावामध्ये वेदर स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझी मागणी आहे

आपल्या राजीनाम्याची होती है। <coughs> आहे आपलं या संपूर्ण प्रकरणावर काय स्पष्टीकरण आहे मला कल्पना आहे की तुम्ही या संदर्भात प्रश्न विचारणार आहात या बाबतीमध्ये मला एकच आपल्याला सांगायचं आहे की मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे हा विषय एवढा लांबला काय मला मलाही कळलं नाही मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे ऑनलाईन रब्बी काय प्रकार माहिती नाही का आपल्याला ऑनलाइन रब्बी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो त्याला जॉईन करावा लागतो वाटर तुमचं अकाउंट जे आहे बँकेचं ते अकाउंट पण त्याच्याबरोबर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रमी खेळता येत नाही आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट कुठलाही मोबाईल नंबर माझा मोबाईल नंबर नाईन सेवन सिक्स थ्री सेवन डबल वन ट्रिपल सेवन नंबर आहे माझी अकाउंट बँकेचं अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे आणि त्या दृष्टीकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन सुरू झाली आहे चाहे, चाहे, त्या दिवसापासून आज ताब्यात एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी नाही नाही मला येत त्यामुळे अशा प्रकारचा आरोप बिनबुडाचा आहे चुकीचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या बदनामी झाली आहे कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही पण नेमकं त्या दिवशी काय काय स्पष्टीकरणच कारण त्याच्या पक्षाधिक शेतकऱ्यांच्या संदर्भात तुमचं जे वक्तव्य होत हे अंडरलाईन करून सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचं वक्तव्य कृषी मंत्री का करतात माझ्या अहो मला सांगा ढेकळ म्हणजे काही नाही जर तुम्हाला ढेकळाच ढेकळाचं आताच कळत नाही तर त्यावर चुकीचं मीडिया म्हणजे बदनाम काय करतात ढेकळ म्हणजे एकदा पीक आता त्यामध्ये पीक काढणी प्रयोग संपला की त्यानंतर शेतीला नांगरट करावं लागते आणि नांगरट केल्यानंतर त्या नांगरटीमध्ये जर शेती पाणी बागायची असेल तर काही प्रमाणात मातीचे या ठिकाणी मोठे मोठे ढेपले या ठिकाणी बाहेर येतात काही ठिकाणी माती बाहेर येते काही ठिकाणी मोर घेतो ढेपेंटचा आपण म्हणजे जशी शेती असेल तसं आता ज्या शेतीमध्ये काहीच शक्य नाही ती शेतीला पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेलं आहे त्या शेतीमध्ये पिकच उभे नाही त्याचे पंचनामे कसे करायचे तुम्ही सांगा मला म्हणजे काय चुकीचं होत्या काय चुकीचं आहे ज्या शेतामध्ये पिकच नाही मी काय म्हटलंय की शेतीचे पंचनामे होत नाही पंचनामे पिकाच्या नुकसानीच्या होतात त्यामुळे पिकाच्या नुकसानीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश सन्मान्य कलेक्टर आणि सन्मान्य कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत आणि त्या दृष्टीकोनातून त्याचे पंचनाने आले की तो प्रस्ताव शासनाला येईल त्या दृष्टीकोनातून त्यांना भरपाई देण्यात येईल एवढंच नव्हे तर ज्या शेतकऱ्यांनी पीक काढून शेतातून आपल्या घरी आलेले आहे परंतु त्याच्याकडे साठवण्याची क्षमता नाही किंवा जो ठेवू शकत नाही परंतु पावसामुळे त्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे तर त्याची सुद्धा या ठिकाणी नुकसान भरपाई शासन करेल अशा प्रकारची मी घोषणा त्या ठिकाणी केली होती त्यामुळे जिथं माती आहे त्या जमिनीत काहीच नाही आहे त्या जमीनचे पंचनामे कशी करायचे मला हे किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही कृषी खात्यामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्याने शेतकऱ्याने किंवा या ठिकाणी संघटनेने मला फक्त समजून सांगा की ढगराचे पंचनामे कशी करतायचे जे जर मला समजून सांगितलं तर मी सांगत ढगराचे पंचनामे करणार असं म्हणत आहे की काय किंवा हे असं मुख्यमंत्री बरोबर आहे मुख्यमंत्र्यांना फ्री मुख्यमंत्र्यांच्या माझ्याकडून मुख्यमंत्र्यांना सांगण्यात आलेलं नाही आणि त्यांच्याकडून चौकशी पण झालेली नाहीये होणं साहजिक आहे मीडियावरती विश्वास ठेवून माझे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी स्टेटमेंट केलेलं दिसते परंतु तसं प्रकारचं कुठलंही काम मी रमी या ठिकाणी खेळलो नाही आणि खेळलं बरोबर नाही मी पंचवीस वर्षापासून विधानसभेमध्ये आहे विधानसभेचे नियम कायदे मला सगळे समजतात विधानसभेमध्ये काय करावं विधानसभेमध्ये काय करू नये विधान परिषदेमध्ये काय करावं काय करू नये याच्या नियमाची मला पूर्णपणे काळजी आहे आणि हे पंचवीस वर्षापासून मी ते नियम पाळतो आता सुद्धा मी नियम पाळलेले आहेत फक्त त्या ज्या जेवढ्या दहा बारा सेकंदासाठी तो जो स्काप होऊ स्किप होऊ शकला नाही तेवढा एक तेवढा एकापुरता एक विषय आहे आणि तो विषय अनावश्यक या ठिकाणी मीडियाच्या किंवा दुसऱ्या लोकांनी या ठिकाणी लावून एकाच ठिकाणी तरी असा आहे की मोबाईलला आजकाल अँड्रॉइड मोबाईल आलेले आहेत मोबाईलचे कंपन्या वेगवेगळ्या आहेत आणि फाय जी आता रेंज आहे फाय जी म्हणजे कुठे झाला काही तुम्ही डाऊनलोड करायला दुसरी भरतच काहीतरी येऊन जातं टीव्हीवर बद्दल काहीतरी मोबाईलला येऊन जातं त्यामुळे आता ते स्काईप स्किप करायला वेळ जातो तेवढा तर स्किप करेपर्यंत मोबाईलचा इन्स्ट्रुमेंट माहिती नसल्यामुळे स्किप करेपर्यंत बारा दहा पंधरा मिनिटात दहा पंधरा सेकंदाचा वेळ गेला असेल एवढंच माझी काय त्यांचं आमदार काही हरकत नाही आमची तयारी आम्ही कोटकांना कोर्टात दाखवता मी त्याची चौकशी लावणारे सविस्तर या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी लागणार आहे मी ऑनलाईन खेळत होतो का आणि ऑनलाईन मोबाईल नंबर माझा सीडीआर माझे अकाउंट हे सगळे ते लिंक त्याच्याशी आहे का हे सगळे चौकशीतून बाहेर येईल आणि चौकशीतून बाहेर आल्यानंतर तो, तो रिपोर्ट नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री या ठिकाणी जाईल निवेदन करतील दोषी सापडलो तर मी त्याचं سره एका सेकंदामध्ये राज्य मार्कडे लॉगिन बगर असं असं म्हटलंय की त्यासाठी हे पाटील त्यांनी कर केलाय एक फोन काय बोलतं गुरु तो काय बोलताय त्याच्याचे मला घेते पण जे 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 बोलले माझ्या संदर्भात रमीच्या संदर्भामध्ये त्याच्या सर्व उर ना आपण स्वतः दावा मी त्याच्यावर दाखल करायचा राहणार साहेब मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं नाही त्यांचा फोन वगैरे काही आला नाही त्यांचा फोन स्विच ऑफ पण आपल्याला म्हणजे एवढं वादंग उठलेलं असताना आपल्याला असं वाटलं नाही का मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालावं आपली बाजू त्यांच्यापर्यंत पर्यंत वाद वादंग उठवलं कोणी वादक उठण्यासारखं झालं काय आपण तिथे खेळ गंभीरता निर्माण करताय मला तेच सांगायचे ना मला सगळ्या ज्या ज्या लोक दोषी आहेत सरळ्या चेक करायचे याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे पाठीमध्ये पाठीमागे कोणाचे फोन जातात कोणामुळे माझ्या मला टार्गेट करताय आणि पाच पाच दहा हजार सेकंदाची से मग त्याच्यात दाखवतात मी शेतकऱ्यांना म्हटलो नाही मी असं म्हटलो की लग्न कार्यानं सुमारे चौथी खर्च जास्त होऊ नये म्हणजे शेतकरीच नाही शेतकऱ्यांनी तर करूच नाही परंतु इतर सुद्धा व्यापारी आहेत उद्योजक आहेत नोकरदार आहेत लग्न ही काय स्पर्धा नाही लग्न हा एक संस्कार आहे त्यामुळे संस्कार संकटाच्या पद्धतीने करावं आणि तो मला अधिकार आहे कारण मी लग्न माझं स्वतःच्या मंदिरामध्ये गेलेलं आहे मी माझ्या लग्नावर खर्च केलेला नाही माझ्या मुलीचं लग्न सुद्धा मी दोनशे लोकांमध्ये गेलेलं आहे त्यामुळे मला नैतिक अधिकार बोलण्याचा कुणी बोलावं हो। ज्याला नैतिक अधिकार आहे तो बोलू शकतो ना मी काय राजकीय पोटाने सारखे लग्न गेलेले नाहीये मी मंदिराचा उपलब्ध पण आपल्या आपण कायमच कुठल्या कुठल्या वादात अडकता यामुळे तुमचा पक्ष देखील अडचणी देतो असं वाटत नाही नाही अजिबात नाही माझा पक्ष अतिशय कुस्त काम करतोय नाही अडचणी देतो असं वाटत का नाही नाही जर तुम्ही मीडिया चुकीचा पद्धतीने दाखवत असाल तर मग पक्षाला अडचणी लोकांना गैरसमज निर्माण मानवत नाही पण तुम्ही मीडियाला तसंच दोषी ठर एक मिनिट मीडिया राहिले बातमी पण हा काही व्हिडिओ मीडियाने काढला होता तुमच्या सभागृहातल्या कुठल्या तरी सदस्यांनी तो व्हिडिओ काढला रोहित पवारांनी तो ट्विट केला नंतर नेत्यांनी ट्विट केलं माझं असं म्हणणं की मीडियाने खात्री नाव शिकवतो का नाही हा तुमचा काय पूर्व आहे कशामुळे आलाय रमी काय तुम्हाला विचारला असेल तर कदाचित पण प्रतिक्रिया दिली सर त्याच्यावर ते काल दिलेलं मी प्रतिक्रिया की रमी नाहीये

खाणूक उभं राहिल्या नंतर आपल्याला डिपार्टमेंट माहिती यायची की माहिती कुठं करायला होते प्रत्येक वेळेस आपल्याला समोरचा तो लॅपटॉप असतो जो चालूच असतो असं नाही बंद असतो अनेक एक कारण असतात त्याला मोबाईल बंदच होता पूर्वीचा पण आता तो अलाउंड केला आहे आमच्या समोर ज्यांना वाटलं ते बंद करू शकता काहीच साधने अतिशय सौजन्य आहे त्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं निवेदन घेतलंय बोलले इतक्या रागा खूप शांतता राखून निवेदन घेतलेलं आहे आणि शांततेच्या वातावरण चालू नंतर काय झालं नाही परंतु जे काही झालं ते चुकीचं ही गोष्ट मला पण मान्य आपण म्हणतात की मला टार्गेट केलं जाते नेमकं कोण टार्गेट करत काय तुमचं चौकशी तर करावी लागेल ना म्हणून तर म्हटलं की सीडीआर चौकशी करावी लागेल आणि त्या संदर्भामध्ये जे जे राजकीय पुटरे वर्षी बोलतात संदर्भात बोलतात कोण जबाबदार आहे ते शोधावं लागेल परिस्थितीमध्ये सभागृहामध्ये जो विषय होतो तो न्यायपालिकेत घेऊन जाता येत नाही मग तुम्ही दावा आणि कसा दाखल करणार चौकशी करणार पहिले सभापती चौकशी करणार पहिले अध्यक्ष चौकशी करणार खालच्या औषध लोकांना वरच्या औषध मंत्र्यांविषयी असं बोलता येईल नाही तो कायदा काय तपासून घेणार ते त्याचा चौकशी आवाज आल्यानंतर मी माझी केस कोर्टामध्ये त्यांना शोकात नोटीस देणार की तुम्ही आपण तुमची माझी तुम्ही राज्यभर बदनामी केली या संदर्भात तुम्ही तुमच्यावर केस का दाखल करण्यात येऊ नये माझी इथून गेल्यानंतर या आठवड्यात नाही या दादाने मला कार्यक्रम दिले थोडेजळगाव पंधरपूर मारला तर पुढच्या आठवड्यात जेव्हा मुंबईला जाईल त्यावेळेस मी माझ्या वकिलाला बघून या सगळ्यांना नोटीस आणणार तुम्ही तुम्ही कुणाचा करायचा मग तुमच्याकडे पुरावे का पुरावे नाही आहे ना मग तुम्ही आज कस काय डायरेक्ट देतात आज कस काय बंदा तुम्ही एखाद्या मंत्र्याचे हे तुम्ही जे सी चेक करायचं म्हणताय स्वपक्षातले किंवा मित्र पक्षातले पण काही लोक असू शकतील असू शकतील ना जे असतील ते बाहेर येतील चौकशीतून जे असेल ते सत्य बाहेर येईल म्हणजे सभागृहात त्या दिवशी जे जे होते त्या प्रत्येकाचा सीडीआर चेक करा अशी आपली मागणी नाही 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 त्यांचा सीडीआर नाही याच्यामध्ये कोण कोण नेते कोणाशी बोलतात आणि काय या ठिकाणी करतात त्या माहिती पण लोक असू शकतात त्याच्यामध्ये मी तुम्हाला एकच सांगतो की एकदा मी शिवसेनेमध्ये आमदार असताना सकाळ पेपरला मुंबईला एक बातमी छापून आली की माणिकराव बोपाटे अशा अशा प्रकारचे भ्रष्टाचारामध्ये अडकले होते मी स्वतः आर आर पाटील त्यावेळेस केंद्रीय गृहमंत्री होते मी त्यांना स्वतः पत्र दिलं अशा प्रकारचा आरोप माझ्यावर या ठिकाणी वृत्तपत्राने याची सविस्तर चौकशी माझी चौकशी केली आणि मला निर्दोष इतिहास आहे कुठेही तुम्हाला काही सापडणार नाही त्यामुळे मला या सगळ्या गोष्टीचं काही या ठिकाणी माझा स्वार्थ काही नाही याच्यामध्ये त्यामुळे मला सगळ्या गोष्टी चुकीच्या असं वाटतंय आणि म्हणून